महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, जर आपण बातमी पाहत असाल तर बातमीमध्ये असं दाखवलेलं आहे की जे महाराष्ट्र शासनाचं हिवाळी अधिवेशन होणार आहे, या हिवाळी अधिवेशनामध्ये सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी 38% महागाई भत्ता लागू करण्याचं शासनाचं या ठिकाणी प्रयोजन आहे आणि ते लागू करणार आहेत. त्यानंतर जुलै ते डिसेंबर या 6 महिन्यांचा जो फरक असतो की जो आपल्याला यापूर्वी 34% आपल्याला पगार भेटलेला आहे, परंतु 38% महागाई भत्ता लागू झाल्यानंतर या 6 महिन्यांमध्ये सुद्धा तो आपल्याला दिला जाणार आहे आणि हा दिलेला भत्ता जो आहे की जो आतापर्यंत मिळालेला नाही आहे तो आपल्याला फरकाच्या रूपाने मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी 38% महागाई भत्त्याचं calculator बनवलेलं आहे. सोबत जुलै ते डिसेंबरपर्यंत जो 6 महिन्यातील वाढीव 4% महागाई भत्ता जो आहे की जो आपण एका 5 सेकंदामध्येच आपल्या फक्त आपलं बेसिक टाकून या ठिकाणी कशा प्रकारे कॅल्क्युलेट करू शकतो आणि आपला फरक या ठिकाणी जाणून घेऊ शकतो, याचा व्हिडिओ मित्रांनो मी तुमच्यासमोर या व्हिडिओच्या रूपानं ही जी माहिती आहे या व्हिडिओच्या रूपानं मी तुमच्यासमोर मांडत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की हा जो Technical Teacher हा जो चॅनल पाहतात या चॅनलवरती मी वेतन आयोगाचे जे भत्ते असतात किंवा जे calculator असतात यामध्ये जे फरकांचे जे calculator असतात ते या चॅनलवरती मी नेहमी पब्लिश करत असतो. म्हणून जर तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यानंतर अशा प्रकारचे अनेक भविष्यातील वेतन वार्ता मिळवण्यासाठी या व्हिडिओलाही लाईक करा आणि ही जी बातमी असेल या चॅनलवरती येणाऱ्या ज्या बातम्या असतील वेतन आयोगाच्या संदर्भात त्या इतर बांधवांपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे, ठीक आहे, तुम्ही यूट्यूबवर अशा प्रकारे हा व्हिडिओ पाहत असाल तर जे calculator आहे त्या calculator पर्यंत पोहोचण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला एक छोटासा ॲरो दिसेल. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही जसं माऊस कर्सर पाहताय त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल ना तर त्या या व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी calculatorची मी एक लिंक टाकलेली आहे, त्यावर तुम्ही ज्यावेळेस टॅप कराल त्यावेळेस तुमच्या मोबाईलमधील ब्राउझर एकतर ओपन होतील किंवा डायरेक्ट लिंक ही कुठल्या तरी एका ब्राउझरमध्ये ओपन होईल. या ठिकाणी 38% नुसार 6 महिन्याचा फरक calculator अशा प्रकारचं एक टायटल असणारं, Technical Teacher नावाचं एक टायटल असणारं वेब पेज ओपन होईल की ज्यामध्ये तुम्हाला जुलै 2022 मध्ये जी इन्क्रीमेंटनुसार आपलं बेसिक जे मिळालेलं आहे ते तुम्ही या ठिकाणी टाईप करायचं आहे. माझं बेसिकनुसार मी या ठिकाणी बनवलेलं आहे, तुमचं बेसिक ज्यावेळेस टाईप कराल त्यावेळेस हे कॅल्क्युलेशन सगळं बदलणार आहे. तर या ठिकाणी 39,200 अशा प्रकारचं माझं बेसिक आहे ते मी या ठिकाणी टाईप केलेलं आहे. महागाई भत्ता 38 आहे, ठीक आहे, या ठिकाणी बदल करू नका. तुम्हाला जर 34% कॅल्क्युलेट करायचं असेल तर तुम्ही ती या ठिकाणी बदलू शकता. ठीक आहे, तर हा व्हिडिओ 38% आहे तर मी या ठिकाणी 38% असं टाईप केलेलं आहे. त्यानंतर आपल्या शहराची जी लोकसंख्या आहे त्या शहराच्या लोकसंख्येनुसार आपल्याला या ठिकाणी घरभाडं दिलं जातं. मी ग्रामीण भागात राहत असल्यामुळं मला या ठिकाणी 9% घरभाडं भेटतंय. तुम्ही जर पुण्यासारख्या ठिकाणी किंवा इतर मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जर राहत असाल तर 18, 27 काय आहे तुम्ही या यादीतून निवडायचं आहे. माझं 9 आहे म्हणून मी या ठिकाणी 9 ठेवणार आहे. प्रवास भत्ता मला या ठिकाणी 1350 मिळतोय. जर तुम्ही अपंग असाल किंवा इतर प्रकारचे जर भत्ते तुम्हाला मिळत असतील तर ते 1350 या रकान्यामध्ये तुम्ही टाईप करायचं आहे. तुम्ही NPS धारक आहात का? होय नाही, होय असेल तर येस राहू द्यात, नसेल तर या ठिकाणी खालील लिस्टमधून तुम्ही नोंद निवडायचं आहे. मी या ठिकाणी येस निवडणार आहे कारण मी NPS धारक आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, जुलै महिन्यात जर तुम्हाला इन्क्रीमेंट किती मिळाली, म्हणजे या ठिकाणी जे मी 39,200 हे टाईप केलेलं आहे हे जर तुम्हाला माहीत नसेल तुमचं किती आहे तर या ठिकाणी मी एक लिंक दिलेली आहे, आपलं जुलै महिन्यातलं जे इन्क्रीमेंट आहे ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहू शकाल. सोबत अशा प्रकारचं calculator जर तुम्हाला बनवायचं असेल, नेमकं मी काय काय केलेलं आहे, कशा प्रकारची excel file बनवली आहे, कोणत्या वेबसाईटवर जाऊन मी रजिस्ट्रेशन केलं आहे, काय काय सेटिंग त्या वेबसाईटवर मी केल्यात, हे सर्व पाहण्यासाठी या ठिकाणी एक यूट्यूबची लिंक आहे, त्यावरही टॅप करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता व स्वतःचंही अशा प्रकारचं calculator तुम्ही मित्रांनो या ठिकाणी बनवू शकता. तर हा जो व्हिडिओ आहे हा फरकाचा calculator आहे. यासाठी आपण काय करणार आहोत, गो बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे थोडंसं कॅल्क्युलेशन होईल व तुम्हाला या रकान्यांमध्ये सर्व माहिती मिळणार आहे. 34% ने आपल्याला आतापर्यंत किती पगार मिळाला आहे, माझं बेसिक 39,200 नुसार कसं मिळालेलं आहे, DA किती मिळाला आहे, HRA किती मिळाला आहे, TA म्हणजे या ठिकाणी प्रवास भत्ता किती मिळाला आहे आणि NPS जी रक्कम हातात मिळत नाही परंतु पगारात दाखवली जाते ती सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला दाखवलेली आहे. आपल्याला 38% किती मिळायला हवा होता त्याचं कॅल्क्युलेशनही या ठिकाणी होणार आहे. तुमचं 39,200 जर असेल तर सेम असंच राहील, परंतु जर थोडंसं बदल असेल किंवा या ठिकाणी बेसिक वेगळं असेल तर कॅल्क्युलेशनचे आकडे जे आहेत ते बदलणार आहेत. त्यानंतर आपल्याला 34% व 38% महागाई भत्त्यानुसार मिळालेला जो फरक आहे, किती फरकानं आपला पगार या ठिकाणी वाढणार आहे, तर DA आपलं 1568, ठीक आहे, माझ्या बेसिकनुसार NPS add होणार आहे आणि टोटल या ठिकाणी दाखवत आहे. तुमचं कॅल्क्युलेशन थोडंसं वेगळं असू शकतं. या सगळ्यांचा फरक तुम्हाला या ठिकाणी पिवळ्या रकान्यांमध्ये दाखवेल आणि एकूण रक्कम किती आपल्याला फरक मिळणार आहे ती या ठिकाणी मी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या भविष्यातील अनेक वेतन वार्ता मिळवण्यासाठी तुम्ही मी जे चॅनल आहे माझं, या चॅनलची लिंक या ठिकाणी खाली दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करूनही तुम्ही डायरेक्ट चॅनलवरती जाऊ शकता आणि माझे इतरही व्हिडिओ पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओलाही लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या वेतन वार्तेसाठी कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर सबस्क्राईब केल्यानंतर जो बेल आयकॉन आहे त्यालाही एनेबल करा, म्हणजे तुम्हाला या चॅनलवरती जे मी नवीन नवीन जे अपडेट टाकणार आहे टेक्नॉलॉजीचे रिलेटेड, व्हॉट्सअपच्या ट्रिकच्या रिलेटेड किंवा इतर शासकीय सेवकांना ज्या सॉफ्टवेअर हवे असतात फ्रीमध्ये, त्यांची सगळ्यांची माहिती तुम्हाला या चॅनलवरती मी देण्याचं काम करत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यानंतर या व्हिडिओलाही लाईक करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.